ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर मी आज आहे ना सव्वीस साईजचं म्हणजे लहान मुलींचा प्रिन्स कट ब्लाऊज आहे आणि जे पॅटर्न आहेत गळा बॅक साईडचा तो बोटनेक आहे. व्यवस्थित असं तुम्हाला कटिंग टिचिंग तर टिचिंग झालेलंच आहे आपलं. लाईव्हच्या फाईलमध्ये तुम्हाला मी प्रिन्स कट ब्लाऊज टिचिंग करून दाखवलेला आहे आणि जो बॅक साईडचा पार्ट आहे आपला बोटनेकचा तो तो पण मी व्यवस्थित कॅनव्हास न लावता छान असा फिनिशिंगमध्ये शिवून दाखवलेला आहे. बाही जोडून शोल्डर कसं जोडतात, शोल्डर जोडल्याच्या नंतर बाही जोडून फिटिंग पण तुमची व्यवस्थित येत नसेल तर ते पण मी व्यवस्थित तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवलेला आहे. तर तो व्हिडिओ टिचिंगचा तुम्हाला म्हणजे आत्ताच जे आपल्याला ब्लाऊज कटिंग करायचं आहे त्याचा टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला लाईव्हच्या फाईलमध्ये भेटून जाईल. तर आज आपण करणार आहोत पेपर कटिंग, त्याच्यानंतर ब्लाऊज कटिंग. तर एकदम व्यवस्थित टिप्स दिलेल्या असतात मध्ये मध्ये छोट्या छोट्या, त्या सर्व टिप्स ज्या मध्ये मध्ये देत असते माहिती ती सर्व फॉलो करायची असते, तरच तुम्हाला पेपर कटिंग लवकर जमेल आणि ब्लाऊज स्टिचिंग सुद्धा करायला लवकर जमणार आहे. तर अगोदर आपण ब्लाऊजची मापं समजून घेऊया. सव्वीस साईजचं आहे तर सव्वीस साईजच्या ब्लाऊजची मापं समजून घेऊया, त्यानंतर आपण ब्लाऊज कटिंग पेपर कटिंग करून ब्लाऊज कटिंग करूया. चला सुरुवात करू. प्रिन्स कट ब्लाऊज मापे बोटनेकमध्ये, ठीक आहे. तर पूर्ण उंची आहे आपली साडेबारा प्लस एक इंच घ्यायचं शिलाई मार्जिन साडेतेरा, छाती सव्वीस, सव्वीसचा चौथा साडेसहा आणि शिलाई मार्जिन दोन इंच म्हणजे साडेआठ, कंबर बावीस, बावीसचा चौथा साडेपाच प्लस एक इंच पाठीचे टक्स दोन इंच शिलाई मार्जिन. तर अशा पद्धतीने आपल्याला सर्व मापं घ्यायचे आहेत. तर शोल्डर बोटनेकला सहा आणि मुंडा सहा घ्यायचा आहे, गळा रुंदी साडेतीन घ्यायची, लक्षात घ्या. तर अशा पद्धतीने प्रिन्स कट ब्लाऊजची मापे आहेत, लिहून घेऊ शकता तुम्ही तुमच्या बुकमध्ये. तर पहा आता मी घेतलेला आहे एक पेपर. तर पूर्ण उंची आपली साडेतेरा टाकायची आहे म्हणजे साडेबारा आणि त्यामध्ये एक इंच घेतलं मी म्हणजे साडेतेरा, ठीक आहे. तर अगोदर आपण सिंगल पेपर घेतला आणि बॅक साईडचा म्हणजे पाठीचा भाग काढत आहोत. तर शोल्डर घ्यायचं आपल्याला सहा इंच लहान मुलींसाठी, त्यानंतर साडेतीन गळा रुंदी घ्यायची आहे हे पहा इथं, ठीक आहे. त्यानंतर बघा जिथं शोल्डर टाकले तिथून सरळ खाली आपल्याला घ्यायचं आहे मुंडा सहा इंच, बोटनेकचं पॅटर्न आहे हा. तर मुंडा घेतलाय मी सहा, ठीक आहे. तर आता पहा जे सहा घेतले तेच माप आपण इथं टाकून घ्यायचं आहे आणि इथून आडवा आपल्याला छातीचा चौथा टाकायचा आहे, हे पहा असा साडेसहा इंच, ओके. तर तुमचं जेवढं असेल तेवढं घ्या छातीचा चौथा आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन दोन इंच. तर बॅक साईडचा पाट आहे हा, लक्षात घ्या. तर हे रेषा मारून घेऊया आपण आणि सेम आता जसं आपण छातीचा टव चौथा टाकला त्याच पद्धतीने इथं कमरेचा चौथा टाकायचा साडेपाच, त्यामध्ये पाठीचे टक्स एक इंच आणि शिलाई मार्जिन दोन इंच, लक्षात घ्या. हे दोन इंच शिलाई मार्जिन घेते आता, ठीक आहे. तर आता ही आपण रेष मारून घेऊया, त्यानंतर उभी पण रेष मारून घेऊया.
ओके, तर आता बघा जिथं आपण गळा रुंदी टाकली आहे बरोबर, इथं आता माझा बोटनेकचा पॅटर्न आहे म्हणजे डबल गळा आहे. तर साडेतीन इंच मी गळा उंची घेतली बॅक साईडची आणि साडेतीन गळा रुंदी आणि गळा उंचीसुद्धा साडेतीन घेतली ना हा बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर पहा आता एक इंच आपल्याला तिरकं असं टाकायचं इथं आणि गोल गळ्याला आकार द्यायचा इथं. हा झाला पहिला गळा वरच्या साईडचा मानेवरचा. आता खाली पण मला डिझाईनचा काढायचा आहे, तर त्यासाठी पहा दीड इंच अंतरावरती एक खूण करून ठेवायची. तर हा गळा मी तुम्हाला नंतर काढून दाखवते. इथं पहा मी अगोदर बॅक साईडचा गळा तुम्हाला मी नऊ इंच सांगितलं होतं बरोबर, तर इथं बोटनेकचा गळा आहे, तर मी तुम्हाला व्यवस्थित सांगते नंतर. तर इथं खूण करून घेऊया आपल्याला, त्यांना जेवढी पट्टी पाहिजे आता कस्टमरच्या आवडीनुसार असतं तेवढी पट्टी आपल्याला खाली घ्यायची असते आणि शिलाई मार्जिन एक इंच. तर आता आपण गळा नंतर काढूया, त्या अगोदर आपण बॅक साईडचा जो मुंड्याचा आकार आहे तो काढून घेऊया. तर पहा दीड इंच मी मुंड्याला आकार द्यायला टाकले आणि सेंटर काढलाय, मुंड्याची जी रेषा होती उभी त्याचा सेंटर काढून मुंड्याला आकार दिलेला आहे. त्यानंतर पाठीचे जे टक्स असतात आपले ते पहा इथं गळा येणार आहे आपला डिझाईनचा, तर इथं पाठीचे टक्स टाकायचे आहेत आपल्या लहान मुलींसाठी साडेतीन वरती टक्सची रुंदी साडेतीन आणि उंची सुद्धा साडेतीन. तर हे पाठीचे टक्स असतात, इथं मी तुम्हाला फक्त आखून दाखवते, ब्लाऊजवरती व्यवस्थित दाखवलेले आहेत टीचिंगच्या व्हिडिओमध्ये. तर हे पाठीचे टक्स असतात दोन्ही साईडचा, हा एका साईडचा दाखवला आहे आणि ही जी शिलाई मार्जिनची रेषा होती आपली ती पण मी मारून घेतलेली आहे. ठीक आहे, आता हे सर्व आपलं आखून झाले. आता आपण हे कटिंग करून घेऊया. आणि जर पहा आता इथं बघा व्यवस्थित बघा कटिंग कसं करते, तर कटिंग झाले. आता जर तुमचं शोल्डर उतरत असेल तर जी मुंड्याची रेषा आहे ना आपली सरळ उभी, तिथून खाली अर्धा इंच टाकायचा आणि असं क्रॉस तिरकं आखून हे कट करून घ्यायचं, म्हणजे शोल्डर उतरत नसतं. त्यानंतर आता आपण डिझाईनचा गळा आखून घेऊया. आता इथं तुम्ही हर्टचा पण शेप देऊ शकता, तर मी असा दिलेला आहे. ओके, तर गळा सुद्धा माझा आखून झालेला आहे. आता हा गळा कट करते आणि ज्यावेळेस मी हा पॅटर्न ब्लाऊजवरती ठेवेन त्यावेळेस मला बंद बाजूवरती ठेवायचा. हा सिंगल निघालेला आहे पॅटर्न. हे आहेत आपले पाठीचे टक्स, हे शिलाई मार्जिन. तर हा बॅक साईडचा पार्ट आहे. आता आपण पुढच्या साईडचा म्हणजे फ्रंट साईडचा काढूया. तर इथं बसत नाही माझा, तर इथं बसतोय. तर पुढच्या साईडला हुका आहेत मैत्रिणींनो. अगोदर हा पेपर मी सरळ करून घेते, म्हणजे तुम्हाला पण दिसेल व्यवस्थित आणि मला पण सांगायला सोपं जाईल. तर पहा सरळ करून घेतलाय. तर इथं पुढच्या साईडला हुकं असतात बरोबर. तर हुकासाठी जे हुक लुक पट्टे आपण जोडतो तिथं आपलं शिलाईमध्ये किती जातं, अर्धा इंच. तर ते अर्धा इंच अगोदर आपल्याला या साईडकडून आखून घ्यायचं आहे. हे पहा इथं अगोदर ही सरळ रेषा मारून घेते मी, त्यानंतर अर्धा इंच व्यवस्थित असं आखून घेते.
ओके, त्यानंतर हा जो पार्ट आहे ना, म्हणजे मागचा जो भाग आहे तो असा व्यवस्थित ठेवायचा यावरती. ठीक आहे. त्यानंतर बघा आता खून कुठं करायचं, शोल्डरला एक करायची, गळा रुंदीला एक करायची आणि जे आपलं छातीचं माप आलं होतं तिथे एक. आणि आता हा मुंड्याचा मी भाग काढून देते तुम्हाला, म्हणजे आकार तर तो घ्यायचा नाही, पूर्ण उंचीचे तिथे खून करायची. आता पहा पूर्ण उंचीमध्ये आपल्याला पुढच्या भागामध्ये अर्धा इंच ॲड करायचे जास्त, लक्षात घ्या प्रिन्सेसला. त्यानंतर बघा गळा रुंदी शोल्डर व्यवस्थित आलेला आहे. तर जे शोल्डरची सरळ रेषा होती ती आखून घेऊया, कारण इथं आपल्याला पुढच्या मुंड्याला आकार द्यायचा आहे. तर पुढच्या मुंड्याचा आकार द्यायचा असतो एक इंचावरती. तर पहा इथून मी आडवं माप टाकते आता, छातीचा चौथा इथं आणि दोन इंच शिलाई मार्जिन इथं. ठीक आहे. तर आता सेम इथं टाकूया आपण कमरेचा चौथा, जे पूर्ण उंची जास्त घेतली ना इथं तिथून माप टाकायचं आपल्याला कमरेचा चौथा, आणि जे कमरेचा चौथा आहे तिथून पुढे आपल्याला दोन इंच घ्यायचं आहे. प्रिन्सेस कटला आपल्याला आकार द्यायचा आहे ना, त्यासाठी हे दोन इंच हे पहा कमरेचा चौथा हा, त्यामध्ये दोन इंच हे, ठीक आहे. कमरेचा चौथा एक खून केली, त्यानंतर दोन इंच प्रिन्सेसला आकार देण्यासाठी टक्स असतो आपला प्रिन्सेस कटचा, आणि तिथून पुढे दोन इंच शिलाई मार्जिन, म्हणजे कमरेचा चौथा आणि त्यामध्ये चार इंच, दोन दोन इंच म्हणजे चार इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे मी कमरेच्या तिथे प्रिन्सेस कटला पुढच्या भागाला. त्यानंतर पुढच्या मुंड्याचा आकार देऊया एक इंचावरती असा. तर इथं पहा टक्स पॉइंट असतो ना आपला प्रिन्सेसला, तो साडेतीन वरती घ्यायचा आहे लहान मुलींसाठी. जे दोन इंच आपण घेतलं होतं टक्ससाठी एक्स्ट्रा ते इथं आखून घ्यायचंय. हे पहा जे आता साडेतीन टाकलं त्याच पद्धतीने वरती पण आपल्याला साडेतीन वरतीच असं लाईन मारून घ्यायची आहे आणि इथून आपल्याला प्रिन्सेसला आकार द्यायचा. जे मुंडा आपलं माप आलं होतं सहा इंच, तिथून असं या रेषेला अर्धा इंच खून करून घ्यायची आणि हा प्रिन्सेसचा आकार इथं द्यायचा आहे आपल्याला. तर आता त्या अगोदर आपण गळा काढून घेऊया. पुढचा गळा सेम आपण रेग्युलरच्या ब्लाऊजवरती पेपर कटिंग करतो त्याच पद्धतीने पुढच्या गळ्याचं माप टाकायचं आणि हा गळा आखून घ्यायचा. पुढच्या गळ्यामध्ये अर्धा इंच ॲड करायला विसरायचं नाहीये, गळा नाही तर लहान होईल, जास्त पण घ्यायचं नाही, अर्धा इंच बस होतं. तर एक इंच मी गोल टाकले आणि गोल असा आकार दिलेला आहे, म्हणजे त्या कोनापासून तिरकं गोल एक टाकलं आणि गळ्याला आकार दिला. आता आपण प्रिन्सेसला आकार देऊया. पहा लक्षात घ्या मी कुठून कसं देते, हे पहा असं. ठीक आहे, हा झाला पहिला प्रिन्सेसचा आकार. आता आपल्याला प्रिन्स कटोरीला जे अर्धा इंच आपण घेतलंय ते आता पुढे वाढून घेतलेलं आहे, हे पहा इथं. आणि आता हे शिलाई मार्जिन आहे दोन दोन इंच, ते आपण रेष मारून घेऊया.
ओके, त्यानंतर बघा प्रिन्सेसला हा शेप झाला आहे. आता आपण दुसरा शेप द्यायचा म्हणजे दुसरा आकार द्यायचा आहे. हे पहा असा, म्हणजे इथं आपला पफ छान येत असतो प्रिन्सेसला. ओके, तर आता हा जो बॅक साईडचा पार्ट आहे तो घ्यायचा आणि असा मुंड्यावरती मुंडा जो आपण आकार दिलेला असतो तो व्यवस्थित ठेवायचा आणि खालच्या साईडला जेवढं जास्त असेल तेवढं मोजून घ्यायचं आणि या साईडला एक खूण करायची इथं. तर आता बघा हे जे पॉईंट आहे तो इथं रेष मारून तिरकी जॉईन करून घ्यायचा, लक्षात घ्या इथंपर्यंत हा पॉईंट तिरकी रेषा. त्यानंतर दुसरा पॉईंट बघा आपण हे मोजून घेतलं होतं ना ते हे जसं जोडलं तसंच हे जोडून घ्यायचं तिरकी रेषा मारून. ओके, तर अशा पद्धतीने आपलं हे पुढच्या साईडचं सुद्धा पेपर कटिंग आखून झाले. आता आपण हे कटिंग करूया. शोल्डर उतार टाकलेला आहे आणि जो मुंड्याचा बॅक साईडचा भाग म्हणजे गळा बॅक साईडच्या भागाचा गळ्याचा आकार होता मुंड्याचा तो कट करायचा नाही आपल्याला, पुढच्या मुंड्याचा आकार कट करायचा इथं. तर व्यवस्थित बघा कटिंग कसं करते मी, जे त्रिकोणी आपण आखलं तिथपर्यंत, त्यानंतर सरळ दोन इंच आणि नंतर तिरकं. ठीक आहे, तर शोल्डर उतार टाकायला अजिबात विसरायचं नाही. इथं पण मी पुढच्या मुंड्याचा आकार कट करते, जो आपण आखून घेतला होता तो कट केलेला नाहीये. तर पहा हे कटिंग झाले, आता गळा कट करून घेते. ओके, त्यानंतर शोल्डर उतार, त्यानंतर पहा हे कटिंग करून घ्यायचं आहे आपल्याला प्रिन्स कटोरी. ओके, त्यानंतर हा आकार कट करूया, म्हणजे इथं आपला पफ येत असतो, मस्त असा गोल राऊंड येत असतो कटोरीसारखा. आणि जे टक्स पॉईंट होता आपला साडेतीनचा तिथं असं छोटासा कट मारून ठेवायचा दोन्ही पण पार्टला. ज्यावेळेस आपण जोडू त्यावेळेस बरोबर हे आले पाहिजे. तर अशा पद्धतीने हे तीन पेपर कटिंग निघालेले आहेत. आता आपण बाही कटिंग करूया. तर पहा बाही माझी बाही उंची होती दहा, बरोबर, तर हे बरोबर दहा इथं माझं आता बसत नाहीये, तर मी फक्त या अस्तरवरती वाढून घेतलेला आहे कटिंगमध्ये. तर हे पूर्ण माझा पेपर आहे आता नऊ इंच, तर दोन इंच जे आहे ते मी अस्तरवरती वाढून घेते. म्हणजे बघा नऊ आणि दहा, तर त्यामध्ये आपल्याला एक इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे अस्तरची बाही, तर म्हणजे नऊ दहा दहाची बाही आणि एक इंच एक्स्ट्रा म्हणजे अकरा, तर दोन इंच जे आहे लागणार आहे जास्त ते आपण पुढे वाढून घेऊया. तर आता बघा इथं टाकलेलं आहे मी छातीचा चौथा अर्धा इंच प्लस केले त्याच्यामध्ये बाही कटिंग करायला. प्रिन्स कटोरीची बाही आहे, कॅप हाईट दोन टाकली मी, लहान मुलीची कॅप हाईट आहे दोन वरती हे पहा इथं. तर स्पेशली एक बाहीचा व्हिडिओ आहे आपला, तो जाऊन बघू शकता तुम्ही. आणि प्रत्येक साईजमध्ये प्रत्येक पेपर कटिंगमध्ये मी तुम्हाला पेपर कटिंग दाखवत असते. तर पहा हे तीन पॉईंट एक एक इंचाचे काढलेले आहेत मी. आता पहा हे जे एक एक इंचाचे पॉईंट होते ते असे जुळून घेतलेले आहेत आणि खालच्या साईडला जे एक इंचाचा पॉईंट होता तो पण कॅप हाईटपासून तिरकी रेषा मारून जुळून घेतला. आता पहा ही जी तिरकी रेषा आहे त्याचं सेंटर काढलेलं आहे.
सेंटर म्हणजे दोन्हीकडे सेम सेम अंतर ठेवून मध्ये एक खूण करायची आणि वरच्या साईडला अर्धा, खालच्या साईडला अर्धा, म्हणजे दोन्हीमध्ये एक इंचचं अंतर. तर बॅक साईडच्या मुंड्याचा आकार झाला आहे बाहीचा. आता हा झाला पुढचा. ठीक आहे, तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर ही फक्त आपली नऊ इंचाचीच बाही निघालेली आहे आणि दोन इंच आपल्याला अजून लागणार आहे, तर ते मी तुम्हाला अस्तरवरती दाखवते. तर पहा पेपर कटिंग आपलं झालेलं आहे. आपण आता अस्तर घेऊया आणि ब्लाऊज पीस कटिंग करूया. तर पहा अस्तर मी ओपन बाजू माझ्याकडे आहे, बंद बाजू समोर आहे. तर बंद बाजूवरती हा पार्ट ठेवायचा आहे इथं आणि बाही आता आपल्याला दोन इंच वाढून घ्यायची आहे. तर पहा दोन इंचाची पट्टी काढून घेते मी आणि त्यावरती असं व्यवस्थित ठेवते आणि आखून घेते बाही. ठीक आहे, त्यानंतर हा पार्ट जिथं बसेल तिथे ॲडजस्ट करायचा. तर पहा व्यवस्थित मी असा इथं बसत नाही, इथं पण नाही आहे. तर प्रिन्स कटोरीचं पेपर कटिंग झाल्याच्या नंतर लक्षात घ्या व्यवस्थित जसं बसेल तसं मी पॅड ठेवले आणि आखून घेतलेले आहेत. पण आता हे जे दोन पार्ट आहेत प्रिन्स कटोरीचे म्हणजे फ्रंट साईडचे पुढच्या साईडचे, ते पहा थोडेसे आपल्याला वाढून घ्यायचे आहेत. कुठे हे पहा इथं, हे का माहिती का, तर इथं आपल्या ना शिलाईमध्ये जात असतं म्हणून इथंच वाढून घ्यायचं ह्या दोन्ही पार्टला. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे आखून घ्यायचं दोन्ही पार्टला इथंच. लक्षात घ्या प्रिन्स कटोरीचं पेपर कटिंग आणि ब्लाऊज कटिंग तर आखून झाले. आता आपण हे सर्व कटिंग करून घेऊया. तर बाहीचं लक्षात आलं का, बाही पेपर कटिंग करताना दोन इंच आपल्याला कमी पडली होती, नऊचीच बाही काढली होती आपण पेपर कटिंगमध्ये, तर दोन इंच मी इथं वाढून घेतलेला आहे. तर आपला अस्तर सुद्धा कटिंग होत आहे मैत्रिणींनो. तर अगदी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पेपर कटिंग ब्लाऊज कटिंग दाखवत असते, तर व्हिडिओला लाईक नक्की करत जा. तर अस्तरची बाही आपली हे पहा आता पूर्ण आपली ही बाही अकराची निघालेली आहे आणि आता इथं छोटासा कट मारून ठेवायचा. तर आता बघा बॅक साईडचा जो पार्ट आहे आपला तो कसा व्यवस्थित निघणार आहे, कारण मी बंद बाजूवरती ठेवला होता. खूप छान मस्त असा गळा झालेला आहे आपला आणि टिचिंगमध्ये सुद्धा मस्त दाखवलंय. तर बघू शकता हे पहा मस्त असं आपलं कटिंग झालेलं आहे. कधी पण अस्तरचा बॅक साईडचा गळा काढता बॅक साईडचा पार्ट काढताना बंद बाजूवरतीच ठेवायचा. तर आता आपण ही बाही काढून घेऊया मोठ्या काठांची एका साईडची. खूप सोपं आहे, पण कधी पण लक्षात घ्यायचं अगोदर अस्तर कटिंगच करायचं, त्यानंतर ब्लाऊज कटिंग करायचं. हां, तर बाही कटिंग झाली. आता आपण बाकीचे पार्ट काढूया.
इथे जे काठ आहेत त्यावरती मी बॅक साईडचा बंद बाजूवरतीच ठेवते. बंद बाजूवरती पाठीमागचा भाग ठेवायचा मी वारंवार सांगत असते. बाकीचे पार्ट तुम्ही कुठेही काढले तरी चालतात, काही प्रॉब्लेम येत नाही. फक्त पाठीचा भाग हा आपल्याला बंद बाजूवरतीच ठेवायचा असतो. तर अशा पद्धतीने आपलं सर्व कटिंग होत आलेलं आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट्स करून नक्की सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, take care.